हे आपण दोन वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, तसेच अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे, आपण पाव चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण हा खायचा सोडा घेतलेला आहे, तीन चमचे साखर घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण ओवा घेतलेला आहे, तसेच अर्धा चमचा आपण धणे घेतलेले आहेत. आता आपण ओवा आहे तो थोडासा क्रश करून घेणार आहोत. थोडासा क्रश करून घेतला की त्याचा वास आहे तो खूप छान येतो आणि आपल्याला ढोकळा खाताना खूप छान लागतो. हे बघा, आपण थोडासा क्रश करून घेतलेला आहे. धनेही आपण थोडे क्रश करून घेणार आहोत. हे पहा, धने हे क्रश करून झालेले आहेत. आता हे सायट्रिक ॲसिड आहे ते आपण थोड्याशा पाण्यामध्ये विरघळून घेणार आहे पाच मिनटं. आता आपण ज्यामध्ये ढोकळा करणार आहोत त्या भांड्याला तेलाचा हात लावून घ्यायचा ढोकळा करायच्या अगोदर. आपण एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण बेसन पीठ घालून घेतलेलं आहे व त्यामध्ये आपण बारीक केलेले धने तसेच क्रश केलेला ओवा आहे तो, चवीनुसार मीठ, साखर व दोन चमचे आपण त्यामध्ये तेल घालून घेणार आहोत व त्यानंतर आपण पाण्यामध्ये भिजवलेलं सायट्रिक ॲसिड आहे तेही आपण त्यामध्ये घालून घ्यायचं व तोपर्यंत आपण गॅस पेटवून घेऊन स्टीमर हा गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं पाणी घालून, म्हणजे पाणी उकळलं की ढोकळा पटकन ठेवता येतो. आता आपण बॅटरमध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे छान असं मऊ भिजवून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे गुठळी वगैरे राहत नाही व सर्व मिश्रणातलं साखर वगैरे आहे ती सर्व छानपैकी पिठामध्ये मिक्स होते. त्यामुळे हाताने छान असं हळूहळू फेटून घ्यायचं व थोडं थोडं पाणी करतच आपण हे मिश्रण बनवणार आहोत व ढोकळाही आपला छान परत होतो, फुलला जातो. आता हे या पद्धतीने मी बॅटर केलेलं आहे, त्यामध्ये आपण आता सोडा घालून घ्यायचं व तोही छान असा फेटून घ्यायचा. एकाच दिशेने आपण फास्टमध्ये फेटून घ्यायचा व तळापासून छान असं एकजीव करून घ्यायचा. आता हे बघा किती छान असं फुललेलं आहे.
खूप असं छान असं फेटून घ्यायचं. आता डिशला आपण तेल लावलेलं आहे, त्यामध्ये आपण हे बॅटर आहे ते घालून घेणार आहोत व थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे ढोकळा सगळीकडे पसरला जातो व त्यामध्ये बबल्स राहत नाहीत. आता आपण स्टीमर गरम केलेलं आहे, त्यामध्ये ढोकळ्याचं मिश्रण आहे ते ठेवून घ्यायचं व झाकण ठेवायचं. आता गॅस पाच मिनटं आपण हा मोठा ठेवणार आहोत व पाच मिनटानंतर परत दहा मिनटं स्लो गॅस करून ठेवणार आहोत. आता हा आपला ढोकळा बघा कसा छान असा फुललेला आहे, तुम्ही पाहू शकता किती त्याला छान असे स्पंज सारखं झालेलं आहे. आता आपण एक कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. त्यामध्ये आपण एक एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. तसेच तीळ आहेत ते दोन चमचे घातलेले आहेत. कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची, हिंग घालायचं पाव चमचा व छान असं मिक्स करून घ्यायचं. खमंग असा वास आला पाहिजे. तसेच दोन मिरच्या मी कट करून घातलेल्या आहेत. आता हे मिश्रण आपलं छान असा खमंग वास येतोय आणि छान असं फोडणी झालेली आहे. त्यामध्ये मी एक अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे व चार चमचे साखर घालून घेतलेली आहे व आपण आता हा ढोकळ्याला कट करून घेणार आहोत. आपल्या आवडीच्या आकारानुसार आपण कट करून घ्यायचे. आता हा माझा ढोकळा कट करून झालेला आहे. वरून आपण छान अशी फोडणी देऊन घ्यायची. साखर व आपण मोहरीचं हे मिश्रण केलेलं आहे ते आपण छान असं ढोकळ्यावरती पसरून घ्यायचं. बघा किती छान असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. साखरेचं पाणी करून त्यामध्ये घातल्यामुळे ढोकळा चवीला खूप छान होतो. आता हे बघा किती ढोकळा आपला छान झालेला आहे, स्पंजसारखा झालेला आहे. आता हा आपण खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच चांग छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.